आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. मुंबईच्या Sandhurst Road railway स्थानकावर मोठी दुर्घटना घडली आहे. लोकलच्या धडकेत दोन प्रवाशांचा आज मृत्यू झाला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक आज संध्याकाळच्या सुमारास अचानक खोळंबली होती. त्यामुळे मध्य रेल्वेच्या सर्वच रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची तुडुंब गर्दी झाली होती. अखेर रेल्वे वाहतूक सुरू होईल अशी आशा मावळल्यानंतर काही प्रवाशांनी रेल्वे रुळावरून पायी जाण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान जवळपास तासाभरात रेल्वे वाहतूक सुरू झाली, पण याचा फटका प्रवाशांना बसलाय. Sandhurst Road railway स्थानकावर मोठी दुर्घटना घडली. या घटनेत दोघांचा मृत्यू झालाय.
जर काही अपोज करायचं होतं किंवा दुसरं काही करायचं होतं तर त्याचा व्यवस्थित मार्ग, योग्य मार्ग किंवा एक अल्टरनेट मार्ग हा होऊ शकला असता की GRPनी याची त्यांची जी काही फाइंडिंग्ज आहेत ती रेल्वेसोबत शेअर केली असती आणि त्याच्या माध्यमातून एक आपण कुठेतरी एक कंबाईन पॉईंट किंवा कुठं नेमकं खरंच कुणाची चूक आहे हा पॉईंट आपण आयडेंटिफाय करू शकलो असतो. ते न करता व त्याच्यावरती डायरेक्ट FIR करणं किंवा FIRचं त्याच्यातनं मार्ग स्वीकारणं हा कुठंतरी हा कर्मचाऱ्यांना, रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसाठी हा एक धक्कादायक प्रकार होता.
माहीत नाही ना. कशाला? माहीत नाही. हे संपू दे.
त्यामुळे रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारचा प्रोटेस्ट केला आणि निश्चितच ह्या जो प्रकार केला ज्याच्यामध्ये प्रवाशांना त्रास झाला तो प्रवाशांना त्रास होणं हे अपेक्षित नाही आहे.
माहिती नाही.
रेल्वे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रवाशाला अडचण होऊ नये हा प्रयत्न निरंतर केला गेला पाहिजे.